Hello everyone, welcome back again to my night, welcome back to an episode. तर मित्रांनो, एक महिना झाला असेल, एक महिन्यानंतर तुम्ही हा आपला चेहरा बघू राहिले. एक महिना नाही, कमीत कमी दोन महिने झाले असेल रेग्युलर व्लॉगिंग आपण क्वाईट केल्या, रेग्युलर व्लॉगिंग आपण बंद केल्यानंतर, कारण की त्याच्यानंतर आपला फक्त उज्जैनचा व्लॉग पडला होता आणि सिहोरचा व्लॉग पडला होता आणि एक मी छोटा व्लॉग टाकला होता, तो म्हणजे मिनी व्लॉग होता. आणि त्याच्यानंतर आज आपला व्लॉग आहे आणि इथून म्हणजे हा व्लॉग तर नाही आहे, हा एक व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण की इथून पूर्ण जी लाईफ आहे म्हणजे दोन महिन्याआधी आपली लाईफ कशी होती आणि दोन महिन्यानंतर आपली लाईफ आता पूर्णपणे चेंज झालेली आहे. आपण दुसऱ्या जागेवर शिफ्ट झालेलो आहे, मालेगाव आपण सोडलेलं आहे पूर्णपणे आणि मालेगावला फक्त आता घरचे राहतात आणि घरच्यांना पण आता एक वर्षानंतर आता नाशिकला घेऊन यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता मी सध्या काय करतो हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल, कारण की चॅनलवर Video येत नाही आहे आपल्या आणि आपलं जे रेग्युलर करत होतो आपण कंटिन्यू करत होतो, आपल्याला दोन दोन तीन तीन Video यायचे आपल्या चॅनलवर, ते पण येत नाही. आता महिन्यातून एकच Video पडू राहिला, या दोन महिन्यामध्ये तीन Video पडलेले फक्त तीनच, कारण की आपली जी कन्सिस्टन्सी होती ते आपण बंद केल केली ती आणि Video येत नव्हते. त्याला कारण खूप मोठं मित्रांनो, उज्जैनतून आल्यानंतर आपण नाशिकात आलो होतो. नाशिकला आल्यानंतर तीन हप्ते तर मी रेग्युलर रेग्युलर नाशिकचे चक्कर मारले, कारण की माझं कॉलेजचं ॲडमिशन होतं. कॉलेजचं ॲडमिशन झाल्यानंतर कॉलेजचं ॲडमिशन झाल्यानंतर आपलं कंपनीत जॉब शोधत होतो मी, जॉब जॉब बघत. तर मित्रांनो, नाशिकला आल्यानंतर मी पहिले कॉलेजचे कामं केले, कॉलेजला ॲडमिशन घेतलं, कारण की आपली डिग्री बाकी होती, तर डिग्री कंप्लीट करायची होती, त्याच्यामुळे आपण नाशिकात आलो आणि डिग्रीला पण ॲडमिशन घेतलं. आणि साईड बाय साईड आपल्याला नाशिकला आलं तर रेग्युलर कॉलेज पण करायचं होतं आणि त्याच्यानंतर प्लस इथं आपल्याला खाली तर बसता येणार नाही, तर त्याच्यासाठी आपण इथं नाशिकमध्ये जॉब सर्च करत होतो आणि तो भेटला पण आपल्याला नाशिकामध्ये एकदम मस्त अशा जागा जॉब भेटलेला आहे. तर जॉब पण कंटिन्यू होते आणि आपलं कॉलेज पण रेग्युलर चालू आहे मित्रांनो, कारण की फर्स्ट सेकंड अशा दोन शिफ्टांमध्ये काम चालतं, त्याच्यामुळे एकदम मस्त असं ऑल सॉर्टेड झालेली जिंदगी. आणि इथून पुढं तुम्ही म्हणत असाल आपल्या चॅनलवर आता व्लॉग येणार आहे का नाही किंवा बंद झाले आपले चॅनल, तर असं नाही मित्रांनो, चॅनलवर व्लॉग येणार आहे. आपल्या पहिल्या श्रावण सोमवारपासून आपल्या कपालेश्वर महादेव मंदिरापासून आपण व्लॉगिंगची सुरुवात करणार आहे आणि डेली व्लॉग येतील.
हप्त्याला एक दोन किंवा दोन तीन. तसं माझा वायफायचा जुगाड झाला तर डेली व्लॉग टाकत जाईल मी, डेली व्हिडिओ बनवत जाईल. तसं मालेगावला आपल्याला कंटिन्यू नाही होत होतं, डेली व्लॉगिंग करण्यासाठी कंटेंट भेटत नव्हतं. बट आता नाशकात आल्यावर नाशकात कंटेंटची कमी नाही आहे आणि कंटेंट आपलं रेग्युलर द्यायचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर बस हेच सांगण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ बनवते. आणि आतापर्यंत खूप सपोर्ट केला आहे तुम्ही मला. आता कंप्लीट एक वर्ष व्हायला येणार आहे आपल्या चॅनलला. आणि जो आपला गुगल ॲडसेन्सचा पिन होता तो पण आता घरी पोचणार आहे या हप्त्यामध्ये. आणि चॅनल तर मॉनिटाईज झालेलं आहे मित्रांनो, सपोर्ट करा, असं सपोर्ट करा. जायचं आहे आपल्याला लवकरच फोन रूमला पण. आणि नवा फोन रूमला जाते म्हणजे तुम्हाला माहितीच असेल काय विषय असणार आहे. तर तुम्हाला आता क्लॅरिटी पण वाढून जाईल, कंटेंट पण वाढून जाणार आहे आपला आणि एकदम मस्त असं कंटेंट देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही खूप सपोर्ट केला आहे मित्रांनो आत्तापर्यंत मला आणि इथून पुढं पण करत राहा असा सपोर्ट. लवकरच तुमच्यापर्यंत चांगल्यातलं चांगलं कंटेंट येणार आहे. आणि मराठीमध्ये व्लॉगिंग कंटिन्यू करणार आहे पुढं. थोडं थोडं काही काही वेळा मी हिंदीमध्ये पण व्लॉगिंग करेल मध्ये मध्ये, जसं श्रीमान दादा करतो श्रीमान दादा सारखंच व्लॉगिंग करायची पुढं जाऊन सर. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि एवढंच सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला होता. आणि इथूनचे पुढचे जे व्लॉग्स राहतील ते एकदम कंटिन्यू व्हिडिओ राहतील. फक्त पाच किंवा सहा तारीखपर्यंत वाट बघा. सहा तारखेनंतर तुम्हाला डेली व्हिडिओ बघायला भेटतील. आजची तुमची एक तारीख आहे, फक्त चार पाच दिवस. मालेगावला एकदा जाऊन येतो. मालेगावला पण जाऊन आल्यानंतर तिकडचं सर्व सामान घेऊन येतो. त्याचं आणलं गेलं तर आपल्या चॅनलवर रेग्युलर व्लॉग पडतील. तर इथपर्यंत सपोर्ट केला आहे मित्रांनो, असा सपोर्ट पुढं करत राहा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटत अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching. Bye.